जुन्नर वन विभागात बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता बिबट्यापासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी घर व गोठ्यांभोवती सौर कुंपण इत्यादी प्रकारच्या अनेक उपाययोजना वन विभागामार्फत राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून उघड्यावर झोपणाऱ्या मेंढपाळाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे पाहून अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांनी सौर दिवे आणि तंबूची संकल्पना मांडली. वन विभागाने हे सुरक्षिततेचे पाऊल तात्काळ उचलले असून जुन्नर वनविभागातील वनपरिक्षेत्र ओतूर अंतर्गत असणाऱ्या ओतूर व उदापूर येथील मेंढपाळांना राहण्यासाठी 40 तंबू व 40 सौर दिवे वाटप करण्यात आले. सौर दिवे आणि तंबूंमुळे बिबट हल्ला, सर्पदंश तसेच पाऊस व थंडी यापासून मेंढपाळांचे संरक्षण होण्यासाठी मदत होईल, असे वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर लहू ठोकळ हे म्हणाले. दिनांक 8 रोजी ओतूर, उदापूर, डिंगोरे, आळू, मांदारणे येथील वास्तव्यात असलेल्या राजेंद्र कोळपे, ज्ञानेश्वर डुबे, नितीन चितळकर, बबन दुबे, कोंडाजी खामगळ, राहुल बरकडे, बाबूराव बरकडे, योगेश कोळपे, अविनाश वामन घोगरे, सोपान चितळकर, सुखदेव मोरे, बबन कारंडे, धुळा बरकडे, गणेश माने, पंकज डोळझाके, दीपक शेंडगे, बबन भांड, देवराम काळे, सुभाष चितळकर, राहुल चितळकर, भीमा चितळकर, संजय खामगळ, महादू खेमनर, संदीप कोकरे, लक्ष्मण विचकुले, संतोष तांबे, नामदेव तांबे, सोन्याबापू घुले, सदा तांबे, मालू कारगळ, आदेश करगळ, पांडुरंग बरकडे व इतर अशा एकूण 40 मेंढपाळांना सौर दिवे व तंबूचे वाटप. इतर अशा एकूण 40 मेंढपाळांना सौर दिवे व तंबूचे वाटप उपवन संरक्षक अमोल सातपुते यांच्या आदेशावरून वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर लहू ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आले. सौर दिवा कशा प्रकारे वापरावा तसेच तंबू कसा लावावा व तो जास्तीत जास्त कसा टिकेल याचे प्रात्यक्षिक SM Butte, वनपाल ओतूर, विश्वनाथ बेले, वनरक्षक ओतूर, दादाभाऊ साबळे, वनरक्षक उदापूर यांनी करून दाखवले. यावेळी निकिता बोटकर, परिवीक्षाधीन अधिकारी व वनकर्मचारी किसन केदार, फुलचंद खंडागळे, गणपत केदार, गंगाराम जाधव यांनी सहकार्य केले.